महाराष्ट्राला 1 लाखाच्या पेक्षा जास्त मताधिक्य मिळून एक ऐतिहासिक अशा प्रकारचा करिश्मा करून दाखवला. आणि त्याच्यामुळं मी पुन्हा विचार करायला लागलो की आपल्याला मला पहिली टर्म मिळाली ती 91 ते 95 मिळाली, अशा 7 टर्म मिळाल्या. आता 8वी टर्म मिळते. 8व्या टर्म मध्ये राज्याची कालच अर्थनियोजन आणि एक्साईज उत्पादन शुल्क त्याला मराठीमध्ये म्हणतात, हे महत्वाची खाती माझ्याकडे आलेली आहेत. त्या खात्याची जबाबदारी चांगल्या पद्धतीनं पार पाडली जाईल. देवेंद्रजी एकनाथराव यांच्याशी चर्चा करून मी ज्यावेळेस अर्थसंकल्प 3ला अधिवेशन सुरू होईल, सर्वात मी पुरवणी मागण्या मांडेल यंदाच्या वर्षाच्या शेवटच्या, आणि नंतर साधारण अर्थसंकल्पाचा दिवस कामकाज सल्लागार समिती आणि कॅबिनेट मिळून ठरवेल, ते पहिल्या आठवड्यातच असेल. आणि तो अर्थसंकल्प मांडत असताना जनतेने ज्या अशा आकांक्षांनी आम्हाला निवडून दिलेल्या आहे, ज्या अपेक्षांनी जनतेने आम्हाला निवडून दिलेल्या आहे, त्याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी कशा आम्हाला जनतेच्या करता देता येतील याबद्दलचा मनापासूनचा प्रयत्न. आणि हे सगळं करत असताना राज्याची आर्थिक शिस्त बिघडणार नाही. राज्याची जी एक नेहमी देशाच्या अंतर असणाऱ्या राज्यांमध्ये संदर्भामध्ये व्यवस्थितपणे पुढे जाऊ, आपण काळजी करू नका. 5 वर्षाचा कार्यक्रम, ज्या ज्या काही गोष्टी निराकरण उपसा सिंचन योजना असेल, माझा जनाई सिरसाईचा बंद पाईपलाईनचा पाण्याच्या बद्दलचा प्रश्न असेल, माझ्या लाकडी लिंबोडी उपसा सिंचन योजनेचा पाणी माझ्या इकडच्या भागात इंदापूर बारामती तालुक्यामध्ये देण्याच्या संदर्भातलं काम असेल, आपले वेगवेगळ्या केटीवेअरचं रूपांतर वेगळ्या पद्धतीनं पाणी अडवण्याच्या दृष्टिकोनातनं करण्याचं काम असेल, हे सगळे प्रश्न अतिशय चांगल्या पद्धतीनं सोडवण्याच्या करता मी आता उद्या माझा दिवस पुण्यामध्ये जाणार आहे. मगाशी आमचे त्या ठिकाणी मिटकरी साहेबांनी अमोलजींनी सांगितलं तसा उद्या मी वणू आणि तुळापूरला देखील स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजेंच्या तिथं जे स्मारक आपण करतोय त्या स्मारकालाही कामाची पाहणी करण्याच्या करता 1 जानेवारीला जो कार्यक्रम असतो विजय स्तंभाच्या ठिकाणी सगळी तयारी कशा पद्धतीने चाललेली आहे, तिथं येणाऱ्या माझ्या सहकाऱ्यांची कुठं अडचण तर येणार नाही ना, त्या संदर्भामध्ये सगळे कामाला लागलेत ना, आणि इतर पण वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न याकरता माझा उद्याचा दिवस त्या ठिकाणी जाणार आहे. त्या संदर्भामध्ये परवा दिवशी मात्र मला जाऊन 4 विधिवत आपल्या वित्त नियोजन आणि एक्साईजचा घ्यावा लागणार आहे. या पद्धतीनं पुढे जायचं आहे. अनेकांचे निवेदन येत आहे, अनेक जण सांगतायत की दादा हे काम आमचं झालं पाहिजे, ते काम झालं पाहिजे. एकदा ह्या सगळ्या माझ्या मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांनी आपापले विभाग त्या ठिकाणी त्यांची जबाबदारी स्वीकारून त्यांना कामाला लागू द्या आणि मग हे बाकीचे प्रश्न सोडवण्याच्या करता यावेळेस थोडेसे काही बदल हे मी त्या बाबतीमध्ये करतोय. संघटनेमध्ये देखील एक कसा उत्साह, परंतु ती कामं दुसऱ्याला विकतात, हे असं करू नका. ज्याच्या स्वतःला काम करण्याची धमक आणि ताकद आहे त्यांनी जरूर काम घ्या, काम दर्जेदार करा. उद्याच्याला एवढं मोठं बहुमत या महायुतीला मिळालेलं आहे की याच्यामध्ये पारदर्शकता याला सगळ्यात जास्त प्राधान्य देण्याचं स्वतः मुख्यमंत्र्यांनी ठरवलेलं आहे आणि आम्ही सगळ्यांनी त्याला साथ द्यायचं ठरवलेलं आहे, त्या गोष्टीला साथ द्यायचं ठरवलेलं आहे. आणि म्हणून मधल्या काळामध्ये विरोधकांनी कुठं मलिदा गँग, अमकी गँग, म्हटलं कुठला मलिदा, कुठली गँग, कुठलं काय, परंतु एवढं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केला. माझी विनंती आहे, मी आज देखील सगळ्या अधिकाऱ्यांना सांगितलं, बारामतीकरांनो मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, वेगवेगळ्या ठिकाणी आपण झाडं लावतोय, डिवायडरला झाडं लावतोय, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडं लावतोय, पुणे Baramati शहरामध्ये काही सुशोभीकरण करतोय, परंतु काही काही ठिकाणी रात्री जरा वेडीवाकडी कामं होत आहेत, कुठेतरी काहीतरी हाताडी पिताडी गंजाडी बसतात आणि नको ती घाण करतायत. मी त्या सगळ्यांना आवरण्याचं काम जनतेने करा. त्याचं कारण असं आहे, मी आजच ॲडिशनल SP आणि DYSP ला सांगितलं, हे कुणीही असलं तरी.